पुरंदर हवेलीचे आमदार विजय बापू शिवतारे आहेत. त्यांनी आज जनता दरबाराच्या माध्यमातून विविध क्षेत्रातील ज्या समस्या आहेत प्रत्यक्ष जाणून घेतल्या. बापू, आज जे काम तुम्ही केले दिवसभरामध्ये, आज असंख्य प्रश्न तुमच्या पुढे आहेत.
नमस्कार.
तालुक्यामध्ये जनतेने तुम्हाला काय सांगितलं?
नाही, असं आहे की वेगवेगळे प्रश्न घेऊन आपापले विषय घेऊन शेतकरी आले होते. 11 वाजता सुरू झालेला जनता दरबार, प्रचंड गर्दी होती. माझ्याकडे एखादा कोणी माणूस काय घेऊन आला विषय, तर तो त्याच ठिकाणी त्याच अधिकाऱ्यांशी, संबंधित अधिकारी असतील काय असतील, पत्र असतील देऊन परत त्याला यावं लागत नाही. परत यावं लागत नाही तरी दररोज तेवढीच गर्दी असते. त्यामुळे असंख्य सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठीचा माझा मनापासूनचा प्रयत्न असतो. अगदी घरातले माझे, मी कुटुंब प्रमुख म्हणूनच वागत असतो आणि त्यामुळे हे सगळे प्रश्न ऑन the spot सोडवणे, त्यांना रिलीफ देणे आणि त्यांची कामं मार्गी लावणे हा कटाक्ष माझा असतो. आज देखील अनेक लोकांची कामं अशा पद्धतीने मी मार्गी लावले आहेत. विशेषतः मध्ये मेमाने पारगावचे 3 आमचे शेतकरी बेलसरच्या त्या पुलाच्या बाजूला अपघात झाला आणि तिघेचे तिघे एसटी खाली सापडले होते. आज ते काम मी मार्गी लावले. तिघांना 2-2 लाख रुपये गोपीनाथ मुंडे याच्या योजनेतून त्यांना मिळत आहेत. बुधवारी किंवा गुरुवारी चेक मिळत आहेत. माझा फॉलोअप होता, आज त्याचं पुन्हा चेक करून हे केलं. त्याचबरोबर त्या लोकांना एसटी महामंडळातून सुद्धा काही पैसे मिळाले. मी निरेमध्ये पुलावर झालेला पिंपरे खुर्ची अशी 3 तरुण मुलं गेली होती, त्या सगळ्यांना 5-5 लाख रुपये मी महामंडळाकडून मिळवून दिले. दाते करून एक आमचा सुकलवाडी गावचा शाखा प्रमुख होता, तो असाच गेला अचानक एसटी खाली, चुकीची एसटी, त्याला जवळजवळ 16 लाख रुपये आपण मिळवून दिले. तर तसंच ह्या तिघांना आणखी एसटी महामंडळाकडून कसे पैसे मिळतील याचं देखील प्रताप सरनाईकांशी बोलून मार्ग निघेल. अनेक इश्यूज घेऊन लोक आले होते. पाणी भरपूर आहे, पाऊस चांगला झालेला आहे, पुरंदर उपसा जोरात चालू असल्यामुळे पाण्याची सगळी आबादी आबाद आहे. दुधाच्या अनुदानाच्या संदर्भामध्ये पशुसंवर्धन अधिकारी नसल्यामुळे आणि दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांचं फक्त केवायसी होत नाही म्हणून त्यांना अनुदान मिळत नव्हतं. म्हणून तालुक्याच्या ज्या पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर कुलकर्णी त्यांना देखील बोलून आदेशित करण्यात आलंय की त्या संबंधित सर्व अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांच्या अडचणी ताबडतोब दूर कराव्यात.
पुरंदरमध्ये
MSCBचे अनेक प्रश्न होते डीपीच्या संदर्भात वगैरे. गवई जे प्रमुख आहेत कार्यकारी अभियंता, त्यांना सगळं लेखी आणि तोंडी सूचना देऊन सगळं काम करण्यासाठी आदेशित करण्यात आले.
पुरंदरमधल्या काही प्राथमिक शाळांच्या संदर्भात तुमच्याकडे पावसामुळे जरा पडझड झालेली.
हो, नाही, आता आपण 18 शाळा रिपेअर करतोय, परंतु काही शाळांमध्ये पट खूप कमी आहे. म्हणजे आज माझ्याकडे जे आले होते कोडीत बुद्रुक आणि कोडीत खुर्द. बुद्रुक आपण घेतलेला आहे, मोठा पट आहे, इकडे सुद्धा जवळजवळ 17500चा पट आहे. त्यामुळे मी आता सेवनना ती विनंती करतोय की माझ्याच गावची यादवडीची शाळा आहे, तिथे पट एकदम अत्यल्प आहे, तर तिथे रिपेअर करून पैसे घालवण्याऐवजी ती कोडीतची शाळा करावी, जेणेकरून लोकांना फायदा होईल. आणि म्हणून ते देखील बदल करून जेवढ्या जेवढ्या शाळा अशा कुठे अडचणीत आहेत त्या शाळांच्या संदर्भामध्ये त्वरित कारवाई करणे, पडायला झालेले असतील ते पाडून टाकणे आणि नवीन शाळांची तिथे ताबडतोब व्यवस्था करणे, अशा प्रकारचे सर्व निर्णय घेण्यात आले.
बापू, पाठीमागच्या आठवड्यामध्ये तुम्ही जवळजवळ पुरंदरसाठी एक 5 कोटीच्या दरम्यानच्या काही योजना, काही सुधारणा त्यासाठी तुम्ही आवाज केलेला आहे आणि ते सक्सेस आहे, त्याबद्दल बोला.
नाही, आता असं आहे की वेगवेगळ्या ठिकाणी आमदार फंडाचे काही कामं असतील, काही विशेष बाब म्हणून नगरपालिका आता आपण जेजुरीला 78 कोटी, सासवडला 143 कोटी पाणी पुरवठ्यासाठी दिले, रस्त्यांसाठी पैसे दिले. तसं विशेष बाब म्हणून जो फंड आहे त्याच्यामधून हे छोटे छोटे गावातले छोटे छोटे रस्ते कॉन्क्रिटीकरण करणे, घाण सगळी गावातून वाहत असते ती दूर करून सुवेज पाईपलाईन टाकणे, त्याच्याबरोबर पाईपलाईन टाकून वर कॉन्क्रिटीकरण करणे, अशा पद्धतीची जी कामं आहेत ती खूप महत्वाची कामं आहेत आणि ती कामं नागरिक सुद्धा जनसुविधाच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न जोरात सुरू आहे, जेणेकरून लोकांना रिलीफ मिळेल.
ओके, धन्यवाद.